डॉक्टर सुरेखा रवींद्र जाधव यांना क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले पुरस्कार. कल्याण पूर्व. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त सावित्रीच्या लेकी कल्याण यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य कार्यक्रमात निराधार वृद्धांसाठी निस्वार्थ समाजसेवा करणाऱ्या डॉक्टर सुरेखा रवींद्र जाधव यांना क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार प्राध्यापिका डॉक्टर संगीता मेश्राम मॅडम, भौतिकशास्त्र विभाग प्रमुख, BN Bandodkar college, Thane, मान्य प्रा. मीनल वानखेडे मॅडम तसेच प्राध्यापक डॉक्टर दीपक धाकू गायकवाड यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर सुरेखा जाधव या गेल्या अनेक वर्षांपासून वृद्धाश्रम व हॉस्पिटलच्या माध्यमातून निराधार, उपेक्षित व आजारी वृद्धांची अहोरात्र सेवा करीत आहेत. आर्थिक, सामाजिक व कौटुंबिक आधार नसलेल्या वृद्धांना सन्मानाने जगता यावे, त्यांना वेळेवर व योग्य आरोग्यसेवा मिळावी, तसेच मायेचा व आपुलकीचा आधार मिळावा या उदात्त भावनेतून त्या सातत्याने कार्यरत आहेत. त्यांच्या या निस्वार्थ सेवाभावी व मानवतावादी कार्याची दखल घेत त्यांना क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले पुरस्काराने गौरविण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सुरेखा जाधव यांच्या कार्याचे विशेष कौतुक करत समाजातील वृद्धांसाठी त्यांनी उभे केलेले कार्य हे आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त केले. हा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी लोकग्राम, कल्याण पूर्व येथील दर्शन बँकेट हॉल येथे पार पडला. कार्यक्रमास विविध क्षेत्रांतील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.